आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्णपणे पाहिला तर तुमच्या मनातल्या सर्व शंका निघून जाईल. फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे की ऑगस्टच्या हप्त्यासोबतच सप्टेंबरचा हप्ता सुद्धा लाडक्या ताईंच्या खात्यावर एकत्रितरित्या 3000 रुपये जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली होती. पण याच दरम्यान ऑगस्टचा हप्ता 1500 रुपये लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. तर काही लाडक्या ताईंच्या खात्यावर काल दुपारपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर उरलेल्या लाडक्या ताईंच्या खात्यावर येत्या 1 ते 2 दिवसाच्या फरकाने पैसे जमा होणार आहे. त्यामुळे कुणालाही चिंता करण्याची गरज नाही. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. तर उरलेला जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो 2-4 दिवसातच लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजना सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला.